रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी सरकार असेल, या दोन्ही सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात आश्वासनं दिली जात होते की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू. तर शेतकरी बांधवांनो, योगायोगानं महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये निवडून आलं. तर महायुतीचं सरकार निवडून आलं, महायुतीचे सर्वेसर्वा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडून याय निवडून यायच्या अगोदर असं सांगत होते की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा. तर शेतकरी बांधवांना सरकार येऊन तीन महिने उलटून गेले, अद्यापही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचे सरकारच्या माध्यमातून कुठेही गाजावाजा नाही. आता भविष्यात महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, ज्याला की आपण मिनी मंत्रालय म्हणतो. तर या निवडणुका आता भविष्यात म्हणजे अवघ्या दोन महिन्यावर या निवडणुका आलेल्या आहेत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार कर्जमाफी करेल का? आता त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महायुती सरकारच्या माध्यमातून महायुती सरकारच्या किंवा महाविकास आघाडी सरकार असेल, या दोन्ही सर दा दोन्ही सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू. योगायोगानं महायुती सरकार सत्तेत बसलं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले. तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये त्यांचा जो महायुतीचा प्रचार चालू असताना विधानसभा निवडणुकीचा त्यांच्या माध्यमातून जोरजोरात भाषणामध्ये सांगण्यात येत होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा करूयात कोरा कोरा कोरा. योगायोगाने त्यांचं सरकार आलं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. तर त्यांच्या माध्यमातून तीन महिने उलटून गेले, अद्यापही कर्जमाफीचा कुठेही गाजावाजा नाही. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनसुद्धा पार पडलं, त्या अधिवेशनातसुद्धा कर्जमाफीचं कुठेही काही चर्चा म्हणजे चर्चा झाल्या बहुत. अजित पवार म्हणले आम्ही कर्जमाफीचं बघूत, प्रयत्न चालू आहेत. पुन्हा म्हणले की एकतीस मार्चच्या आत कर्ज शेतकरी बांधवांनी आपापली कर्ज भरा, पैशाचं सोंग करता येत नाही, कशाचं सोंग करता येत नाही. त्या अजित पवारला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला आमच्या माध्यमातून एवढं सांगण्याचं सांगण्याचा प्रयत्न आहे की तुमचा सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा माफ होऊ शकतो, तर आमच्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना सत्तर हजार कोटीसुद्धा रुप कर्जमाफीला लागत नाही. एकटा तुमचा घोटाळा आहे तेवढे सुद्धा पैसे आमच्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीला लागत नाहीत. अवघे तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होते. लाज वाटाय पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार तुम्ही, तर तुमच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की एकतीस मार्चपर्यंत शेतकरी बांधवांनी आपापले कर्ज भरा. तर शेतकरी बांधवांनी काही शेतकरी बांधवांनी भीतीपोटी कर्ज भरले. आणि आता दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की महाराष्ट्र राज्याच्या मिनी मंत्रालय ज्याला की महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर आलेल्या आहेत. दुसरी कोण एक जर बघितलं तर आपण बँकवाले शेतकरी बांधवांना तगादा लावत आहेत की काही शेतकरी बांधवांचं रिन्यूला आलेलं आहे खातं, तर काही शेतकरी बांधव कर्ज भरत सुद्धा आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांची कर्ज भरण्याची परिस्थिती असेल त्या शेतकरी बांधवांनी कर्ज भरावे आणि ज्या शेतकरी बांधवांची कर्ज भरायची परिस्थिती नसेल, जमीन विकून सोनं गहाण ठेवून जे शेतकरी बांधव आपल्या बँकेचं कर्ज कर्जाची परतफेड करत असतील त्या शेतकरी बांधवांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून हात जोडून एक नम्रतेची विनंती, शेतकरी बांधवांनो तसं कोणत्याही जमीन विकून सोनं किंवा काही आपल्या वस्तू घरातल्या किंवा घरावर घर गहाण ठेवून कर्ज भरू नका. हे एवढीच शेतकरी बांधवांना, सोनं तर शेतकरी बांधवांकडे नसेल पण काही शेतकऱ्यांमुळे असेल तर ते गहाण ठेवून सोनं मोडून जमीन विकून कर्ज भरू नका. बँक कोणत्याही प्रॉपर्टीचा लिलाव करीत नाही. तर बँकेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात तगादा लावला लावला लावण्यात येत आहे की कर्ज भरा, आपलं खातं रिन्यू आले. तर शेतकरी बांधवांना अद्यापही कुठे कर्ज भरू नका, रिन्यूसुद्धा करू नका. तर शेतकरी बांधवांनो, आता महाराष्ट्र राज्याच्या मिनी मंत्रालय ज्याला आपण म्हणतो की महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर आलेल्या आहेत. तर त्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांना एक अपेक्षा लागलेली की हे सरकार कर्जमाफी करेल आणि मोठ्या प्रमाणात चर्चासुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो पाहूया की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी हे सरकार कर्जमाफी करेल का, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करेल का. तर शेतकरी बांधवांनो, हे तर कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.